Hello guys, welcome back to my channel. मी वैशू माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळी उठून मी लगेच इथं उपमा बनवायला घेतलेला आहे व कांदा, मिरची व शेंगदाणे माझे छान असे फ्राय करून झालेले आहेत. त्यात मी आता लगेच हळद टाकून घेणार आहे व थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. याला छान असं मिक्स करून द्यायचे आहे. मला आज उपमाच बनवायचा होता, कारण की मी स्वयंपाक करणार नव्हते. मग म्हटलं नाश्त्याला काहीतरी करावं, म्हणून मग मी आज उपमाच करून घेत आहे. व इथे मी आता रवा टाकून दिलेला आहे. हा रवा मी आधी भाजला नव्हता म्हटलं, आणि उशीरसुद्धा मला झालेला होता, त्यामुळं म्हटलं आपण ते त्यातच भाजून घेऊ, म्हणून मी रवा त्यात टाकून दिलेला आहे. व आता फोडणीमध्ये छान असा मी त्याला भाजून घेणार आहे. असा सुद्धा उपमा खायला खूप छान लागतो. मी ज्यावेळी जरी मला करायचं असेल तेव्हा मी असाच रवा भाजून घेते. नंतर साईडलासुद्धा मी इथे गरम पाणी ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून की इकडं उपमा भाजायचा होईल रवा, तोपर्यंत तिकडं पाणीसुद्धा तापून होईल. नंतर इथे छान असा मंद आचेवरती त्याला हलवून घ्यायचं आहे. रवा हा छान असा भाजला गेल्यानंतरच उपमा खायला टेस्ट येते. इथे आता माझा रवा मस्त असा भाजून झालेला आहे. त्यात मी आता जे काही आपण गरम पाणी साईडला ठेवलेलं होतं ते त्यात टाकून देणार आहे. थंड पाणी टाकलं तर त्यात गुठळ्या होतात, त्यामुळं मी इथे गरमच पाणी टाकून घेत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यावरती झाकण ठेवून सुद्धा याला पाच ते दहा मिनिट होऊ द्यायचे आहे व थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचे आहे. मला थोडं पाणी कमी वाटत होतं म्हणून मी यात टाकून देत आहे. इथे आता माझा उपमासुद्धा तयार झालेला आहे व साईडलाच मी चहासुद्धा ठेवून दिलेली होती. नंतर मला जायचे होते म्हणून गरम गरमच उपमा तसंच डब्यात भरला व मी आता जाय कामावरती जायला निघालेले आहे.
कामावरून घरी आल्यानंतर लगेच म्हटलं डबा का डबा वगैरे काढून घ्यावा. परत एकदाचं ते विसरलं की मग ते बॅगमध्ये तसेच राहतात, परत सकाळी प्रॉब्लेम येतो. मग एवढ्या सकाळी धुवायचे म्हटल्यावर परत ती गडबड वगैरे आपली वेगळीच असते. त्यामुळं मग मी आल्या आल्याच इथे डबा काढून घेत आहे. डबा वगैरे मी इथं ठेवून देत आहे व नंतर बेड तुम्ही बघू शकता, माझा बेड सकाळपासून हा असाच असतो व धीरजसुद्धा सेकंड शिफ्टवरनं आलेला असतो, मग तो सुद्धा झोपलेला असतो. त्यामुळं सकाळी तर असं पण आवरायचं होतच नाही, म्हणून मग संध्याकाळीच मी याला आवरायला घेत असते. इथं मी आता बेड आवरून घेणार आहे. ब्लँकेट वगैरे मी इथं छान असं ठेवून देईल घडी वगैरे करून. बेडशीट मी काही आजसुद्धा चेंज करत नाही आहे, तीच राहू देते आहे. इथं छान असं मी बेडशीटला दाबून देणार आहे. इथे माझा बेडसुद्धा झालेला आहे. त्यानंतर मला आवरायची होती आता भांडी, किचन ओटा माझा. काल वहिनी होती त्यामुळं मला आवरायची गरज पडली नाही, तीच सर्व कामं माझी करून गेलेली होती. आज हे मलाच आवरून घ्यायचे आहे. आजसुद्धा धीरज इथं भांडे धुवून गेलेला होता. चहाचे वगैरे जे काही रिकामे भांडे त्याला दिसतात तो तेच धुवून जातो. बाकी काही भाजी वगैरे असेल कढाईमध्ये काही असेल तर ते तो खाली करत नाही, ते तसेच राहू देतो. त्यामुळं ते मी इथं आता सगळे जमा करून व्यवस्थित धुवून घेणार आहे. आधी त्याने धुतलेले भांडे मी इथं लावून घेणार आहे मांडणीमध्ये. दोघं जण कामं करत असल्यावर दोघांना एकमेकांची मदत असली तर खूप काही ॲडजस्ट होतं. आम्हालासुद्धा मलासुद्धा तशी बऱ्यापैकी मदत धीरजची आहे. डबा वगैरे जे काही मी सर्व काढलेले होते ते इथं मी आता धुवून घेत आहे. एवढे काही जास्त भांडे नाही आहेत, थोडेसेच आहेत.
आज मला जायचे होते वहिनीकडं, त्यामुळं मी इथे पटपट असे कामं आवरून घेत आहे. चारवीची तब्येत पण थोडी खराब आहे, त्यामुळं मी आज तिकडंच जाणार आहे. म्हणून मी इथं फास्ट अशी माझी कामं आवरून घेते व संध्याकाळ झाल्यानंतर मग मी तिकडं जायला निघणार आहे. चारवीलासुद्धा इकडचं वातावरण एवढं सूट होत नाही. इकडं जास्त थंडी वगैरे असल्यामुळं तिला सर्दी पटकन होती व सर्दी झाल्यानंतर मग ती खूप अशी चिडचिड करती. आपल्यालासुद्धा काही सर्दी वगैरे झालं की आपलीसुद्धा खूप चिडचिड होते. ती तर छोटी आहे, त्यामुळं तिला तर जास्तच होत असेल आणि तिला सांगतासुद्धा येत नाही का तिला नक्की होतं काय आहे. त्यानंतर इथे आता माझे भांडे धुवूनसुद्धा झालेले आहेत व आता मी ओटा पुसून घेणार आहे. काल वहिनी सर्व ओटा मस्तपैकी छान घासून गेलेली होती. छान असं तिने सर्व ओटा मस्त घासलेला होता व सकाळीच मी माझ्याने ते बघितलं गेलं नाही का काय काय माहिती, मी सकाळीच ते त्याच्यावरती चहा सांडली, ते पण चुकूनच सांडली होती. पण मग तिने एवढं छान असं करून गेली होती, पण ते ते सगळं खराब झालं. स्वयंपाक तर मला न होताच, तरीसुद्धा माझा किचन ओटा हा खराब झाला. तर मी आता तो येथे पुसून घेणार आहे. इथे माझा ओटा पुसून छान झालेला आहे. आता मला बेसिनसुद्धा घासून घ्यायचे होते, तर तेच मी इथे आता घासून घेणार आहे. बेसिंग मी हे रोज अशी घासत नसते, दोन किंवा तीन दिवसातनं एकदा मी याला धुत असती. ते सुद्धा संध्याकाळचंच मी धुती, म्हणजे कामावरून आल्यानंतर. त्यानंतर इथे आता भांडी वगैरे सगळं धुवून माझं झालेलं होतं. नंतर म्हटलं थोडं काही क्वेश्चन पेपर आहेत ते सॉल्व करून घ्यावे. आज मी बायोसायन्सचे क्वेश्चन पेपर सॉल्व करायला घेतले, ते माझ्याकडं होते म्हणून म्हटलं ते सॉल्व करून घ्यावे, जेणेकरून पेपरमध्ये काही त्यातलं आलं तर ते सुद्धा आपल्याला जमायला पाहिजे म्हणून तेच इथं मी आता सॉल्व करायला बसलेले आहे.
इथं माझं स्टडी करूनसुद्धा झालेलं आहे व नंतर मी बाहेर अशीच फ्रेश व्हायला गेले तर तिथं बघितलं तर छान असा कारल्याचा वेल आधीच लागलेला होता, पण आज मला त्याला छान असे छोटे छोटे कारलं लागलेली दिसली. पण ते वेल आणि कारलं दोघं हिरवे असल्यामुळं ते कळून आलं नाही. भरपूर असे कारलं या वेलाला लागलेली आहेत. त्यानंतर मला जायचे होते चारवीकडं, तर तिकडं जायच्या आधी तुम्हाला बाहेरचा एक व्ह्यू दाखवून देऊ म्हटलं. छान अशा गा गाय आहे त्या त्या तिथं चरत आहेत व छान सगळीकडे हिरवगार आहे. साईडला शेतामध्ये भात लावलेला आहे व भाताचा वाससुद्धा खूप छान येतो. आता मी निघते चारवीकडं जायला. सो इथंच मी माझा व्लॉग एंड करते. Thank you for watching my video and bye.